तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ. माथेरानचे सुपुत्र वीर हुतात्मा भाई कोतवाल यांचा आज बलिदान दिन. आपल्या बलिदानानं भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास लिहिणाऱ्या वीर हुतात्मा भाई कोतवाल यांनी आपल्या सहकाऱ्यांसह एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनात स्वतःला झोकून देऊन आपल्या प्राणांची बाजी लावली. यात दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस साली ब्रिटिशांशी लढताना सिद्धगड येथे वीर हुतात्मा भाई कोतवाल आणि वीर हिराजी पाटील यांना हौतात्म्य प्राप्त झालं. आज या वीर हुतात्म्यांची ब्याऐंशीवी पुण्यतिथी माथेरानमध्ये साजरी करण्यात आली. माथेरानकरांच्या वतीनं शहरात पहाटे मशाल फेरी काढण्यात आली. यावेळी भारत माता की जय, अमर रहे अमर रहे, भाई कोतवाल अमर रहे, जय जवान जय किसान या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. माथेरान येथील नौरोजी लॉर्ड गार्डन येथे माथेरान नगरपालिकेचे प्रशासक राहुल इंगळे यांच्या हस्ते वीर हुतात्मा भाई कोतवाल यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी प्राथमिक शाळेच्या वतीनं देशभक्ती गीत सादर केलं. यावेळी नगर परिषदेचे सर्व अधिकारी, कर्मचारी, माथेरान शहराचे माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, सर्वपक्षीय नेते तसेच माथेरानकर नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.